मांगल्याची गुढी आणि आनंदाचा पाडवा कडू कडू लिंबाला गोकुळचा गोडवा आपल्या पानात हवाच हवा गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीचा गोडवा गोकुळकडून सर्वांना गुढी पाडवा आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा इंडिया आघाडी वज्रमुठ सभा या सभेचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय जयंत पाटील साहेब श्रीमंत छत्रपती शाहू महाराजजी युवराज संभाजीराजे छत्रपती आमदार पी एन पाटील साहेब आमदार जयंत आजगावकरजी आमदार जयश्रीताई आमदार ऋतुराज पाटील आमदार राजूबाबा आवळे गोपाळरावजी पाटील आप्पी पाटील भारत पाटणकर नंदाताई माजी आमदार संजय बाबा सुरेश साळुकीजी स्वातीताई कोरी विजयरावजी देवने संजयजी पवार सुनील चिंत्रे त्याचबरोबर भारत पाटणकर साहेब सर्वच इंडिया आघाडीतील सर्वच प्रमुख मंडळी सन्मान्य व्यासपीठ आणि समोर या कोल्हापूर जिल्ह्याच्या रणांगणामध्ये इतिहास घडवण्यासाठी या वज्रमोठ सभेसाठी उपस्थित असणारे कोल्हापुरातील स्वाभिमानी नारा घेऊन या ठिकाणी उपस्थित असलेले तमाम बंधू आणि भगिनी आणि तरुण मित्र लोकसभेचं रणांगण सुरू झालेलं आहे आणि अगदी आज सात तारीख आहे पुढच्या सात तारखेला संध्याकाळी तुम्ही सगळेजण याद्या घेऊन येणार आहात या वाजता की एवढं मतदान झालं एवढं आपल्याला पडणार आहे आणि एवढं होणार आहे हीच वेळ असणार आहे उद्याच्या सात तारखेला या विजयाचा जल्लोष आपल्याला साजरा करण्याचा आणि हीच सात तारीख असणार आहे या महाराष्ट्राला दिशा देणारा निर्णय घेण्याचा आणि म्हणून हा निर्णय घेत असताना श्रीमान छत्रपती शाहू महाराजांच्या बाजूनं तो निर्णय घ्यावा इंडिया आघाडी महाविकास आघाडी म्हणून आम्ही सर्वांनी आदरणीय शाहू महाराजांना विनंती केली या देशामध्ये चाललेलं एक गडूळ वातावरण या देशामध्ये बिघडलेली परिस्थिती या परिस्थितीमध्ये एक विचाराची लढाई या कोल्हापूरच्या मातीतून लढली गेली पाहिजे आणि ती लढण्याचं सामर्थ्य कुणामध्ये असेल तर ते फक्त आणि फक्त शाहू महाराजांच्यामध्ये आहे हे आम्ही सातत्यानं या ठिकाणी सांगितलं आणि आदरणीय शाहू महाराजांनी निर्णय घेतला की या लढाईमध्ये आपण मागं राहायचं नाही लीड फ्रॉम द फ्रंट या पद्धतीने या लढाईमध्ये सहभागी होण्याची भूमिका त्यांनी स्वीकारली आणि आम्हा महाविकास आघाडी आणि आमच्या सर्व घटक पक्षांनी अगदी कोल्हापूरमध्ये उमेदवारी देण्याची भूमिका त्या ठिकाणी स्वीकारली आजचा काळ आजची परिस्थिती अगदी दिलीप पवार साहेबांच्या पासून ते भारत पाटणकर साहेबांनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला सगळ्यांना कळतंय की या देशातलं आणि राज्यातलं वातावरण विचित्र होत चाललेलं आहे सर्व धर्म समभाव बाजूला ठेवून लोका लोकांच्यामध्ये तेढ निर्माण करणारं वातावरण आज दुर्दैवानं या ठिकाणी पुढं आलेलं आहे ही परिस्थिती बदलायची असेल हे चित्र आपल्याला बदलायचं असेल तर तुमची आमची सर्वांची जबाबदारी येणाऱ्या भविष्यकात असणार आहे पासष्ट वर्ष काँग्रेसनं या देशाला एका उंचीवर घेऊन जाण्याचा प्रयत्न सातत्यानं त्या ठिकाणी केला परंतु गेल्या दहा वर्षामध्ये देशाची प्रगती झाली का काही लोकांची प्रगती झाली हे देशातल्या जनतेला आता कळून चुकलेलं आहे एका बाजूला महागाईचा मारा चालू आहे एका बाजूला बेरोजगारी वाढत चाललेली आहे एका बाजूनं जी एस टीच्या माध्यमातून कंबर्ड मोडण्याचं काम हे भाजपचं सरकार या ठिकाणी करते आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर काँग्रेस पक्ष असेल इंडिया आघाडी असेल या सगळ्यांनी देशामध्ये एक निर्णय घेतला की इंडिया आघाडीच्या माध्यमातून एक आव्हान निर्माण करायचं आणि आव्हान चांगल्या पद्धतीनं सकारात्मकरित्या लोकांच्या हिताचं चा आव्हान निर्माण करण्याची भूमिका इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीनं त्या ठिकाणी घेतली आज देशामध्ये दोन हजार चौदाला विरोधी पक्षाला एकतीस टक्के मतं पडली एकोणीसला सदतीस टक्के पतं पडली उलट्या बाजूला त्रेसष्ट टक्के मतं होती आज इंडिया आघाडीचा प्रयत्न जो काय झाला आहे दोनशे ते अडीचशे जागांवर एकास एक लढत देण्याची भूमिका इंडिया आघाडीने घेतलेली आहे मी हे मुद्दा म्हणून आपल्याला का सांगतोय कारण की सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळे मेसेजेस आपल्या समोर येतात आज आकडेवारी अनेक राज्यातली आकडेवारी आज समोर आलेली आहे विरोधी पक्ष हा दोनशे आणि दोनशे चौदाच्या पुढे जात नाही ही आकडेवारी निश्चितपणे त्या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून आत्मविश्वासानं ही लढाई करण्याची जबाबदारी आपल्याला प्रामुख्यानं येणाऱ्या भविष्यकात घ्यावी लागेल विजय आपला निश्चित आहे परंतु गाफील लावून आपल्याला या ठिकाणी चालणार नाही विरोधी पक्षाचं काय चाललंय याच्यापेक्षा शाहू महाराजांचा विचार हा घराघरामध्ये पोचवायचं काम आपल्याला करावं लागेल राधानगरी धरणापासून ते राजारामपुरी पर्यंत शाहूपुरी पर्यंत आदरणीय शाहू महाराजांचा पदस्पर्श हात सगळीकडे लाग लागलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो आज विकासाच्या गप्पा आपण मारत असताना विकासाच्या चर्चा करत असताना ज्याचा उल्लेख संभाजीराजेने केला की पन्नास वर्ष कोल्हापूर जिल्हा हा पुढं घेऊन जाण्याचं काम त्या काळामध्ये शाहू महाराजांनी खऱ्या अर्थानं केलं राधानगरी धरण नसतं तर आमची काय अवस्था असती हे आम्ही विचार देखील या ठिकाणी करू शकत नाही हे वास्तव हो, आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचं प्रामुख्यान आहे ही पुण्याई जर आमच्या पदरात या कुटुंबानं टाकली असेल ही पुण्याई जर श्रीवंत शाहू महाराज जरी आम्हाला दिलाही असेल दिली असेल तर आता आमची जबाबदारी याची परत फेर जबाबदारी या उपकाराची परत करायची आजपर्यंत शाहू महाराज कधी या निवडणुकीच्या राणांगानात आले नव्हते आम्ही सगळ्यांनी विनंती केली की या गडूळ वातावरणामध्ये तुम्ही आला पाहिजे आणि ते आज या उत्साहानं यामध्ये आलेले आहेत आता कोल्हापूरकर म्हणून तुमच्या आमच्या सर्वांची जबाबदारी असणार आहे के की जे शिवधनुष्य आज या ठिकाणी उचललेलं आहे ज्या पद्धतीने आज महाराज या ठिकाणी पुढे आलेले आहेत तुमच्या आमच्या सर्वांची जबाबदारी असणार आहे की जबाबदारी पूर्ण करण्याचं काम येणाऱ्या भविष्यकात आपल्याला त्या ठिकाणी करावं लागणार ही लढाई मगाशी म्हटल्याप्रमाणे कोल्हापूरकरांची लढाई आहे कोल्हापूरची अस्मिता कोल्हापूरचा स्वाभिमान कोल्हापूरचा अभिमान हा दिल्लीमध्ये खासदार म्हणून ते जाणणार आहेत हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे आपल्या अस्मितेची लढाई आहे आपल्या अभिमानाची लढाई या ठिकाणी असणार आहे की शाहू महाराज हे खासदार होणार आहेत उद्याच्या भविष्यकाळात कोल्हापूरच्या विकासाला जी गती लागणार आहे आज महाराज दिल्लीमध्ये गेल्यानंतर कुठेही अपॉइंटमेंटची गरज लागणार नाही कुठं गेले तर काम कुठंही तटणार नाही मागच्या लोकांनी काय केलं याच्यापेक्षा भविष्यकाळातल्या विकासाला गती देण्याचा प्रयत्न महाराजांच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी होणार आहे कारण की आज ही विकासाचा रथ ज्याचा उल्लेख आपण सातत्यानं करतो आज रेल्वे स्टेशन आपण जे काय बघतो हे रेल्वे स्टेशन मिरजेपर्यंत आलं होतं त्या काळामध्ये शाहू महाराजांनी आपल्या खजिन्यातला पैसा दिला आणि हे रेल्वे स्टेशन कोल्हापूरमध्ये आणण्याचं काम चा चा त्या ठिकाणी केलं आज ज्या एअरपोर्टच्या विकासाची आम्ही चर्चा करतोय तो एअरपोर्ट छत्रपती राजाराम महाराजांनी त्या काळामध्ये सुरू केला म्हणून आज कोल्हापूरला एअरपोर्टची सुविधा देण्याचं भाग्य आपल्याला त्या ठिकाणी लाभलं म्हणजे या कोल्हापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक विकासाच्या पायामध्ये श्रीमान शाहू महाराजांचा राजाराम महाराजांचा शाहजी महाराजांचा आणि विद्यमान शाहू महाराजांचा वाटा हा सिंहाचा राहिलेला आहे हे आपण विसरून या ठिकाणी चालणार नाही या सगळ्याची जाणीव आपल्याला असेल तर जबाबदारी उन्हा उद्याच्या भविष्यकात तुमची आमची या ठिकाणी असणार आहे आज काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून आज अर्थाने आलेले आहेत काँग्रेस पक्षानं आमचे नेते आदरणीय सोनियाजी असतील राहुलजी असतील खरगेसाहेब असतील यांनी काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा या देशासाठी काढलेला आहे काँग्रेस पक्षानं आपला जाहीरनामा काढलेला आहे आता महाविकास आघाडीचा देखील आमचा स्वतंत्र जाहीरनामा हा महाराष्ट्रासाठी निघेल इंडिया अलायन्सचा स्वतंत्र जाहीरनामा निघेल परंतु काँग्रेस पक्षानं जो जाहीरनामा काढलेला आहे त्यामध्ये बेरोजगारी हा महत्त्वाचा विषय घेतलेला आहे आज एखादा तरुण या देशामध्ये दे। ज्यावेळी पदवीधर होईल ज्या दिवशी पदवीधर होईल त्याला त्या दिवशी एक लाख रुपये देण्याची भूमिका काँग्रेस पक्षानं त्या ठिकाणी घेतली त्याला मदत करण्याची भूमिका काँग्रेस पक्षानं स्वीकारलेली आहे सत्ता इंडिया अलायन्सची आल्या तीस लाख नोकऱ्यांची भरती सरकारी नोकऱ्यांची भरती करण्याची घोषणा काँग्रेस पक्षानं त्या ठिकाणी केलेली गरीब माझ्या भगिनींना वर्षाला एक लाख रुपये अनुदान देण्याची भूमिका त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे ज्या शेतकऱ्यांच्या जीवावर हा देश चालला जातो बावन्न टक्के उत्पन्नाचा स्त्रोत्र या शेतकऱ्यांच्या जीवावर आहे आज भारताच्या लोकसंख्येचा विचार केला तर किमान साठ टक्के लोक या शेतीवर अवलंबून आहेत या सगळ्या शेती अवजारांचा जीएसटी रद्द करण्याची भूमिका काँग्रेस पक्षानं त्या ठिकाणी घेतलेली असे अनेक चांगले मुद्दे मनरेगाची या ठिकाणी हजरी चारशे रुपये घेण्याची भूमिका काँग्रेस पक्षानं स्वीकारलेलं आहे महिलांचा सन्मान असू दे बेरोजगारीला उत्तर देण्याचा प्रयत्न असू दे रोजगार देण्याचा प्रयत्न असू दे ज्याचा उल्लेख पी एन पाटील साहेबांनी केला अग्निवीर योजना बंद करून कायमस्वरूपी सैनिक भरती केली जाईल ही घोषणा काँग्रेस पक्षानं त्या ठिकाणी केलेलं आहे हे सगळं जर सत्यात उतरायचं असेल या सगळ्याचा लाभ या देशातल्या शंभर कोटी जनतेला या ठिकाणी द्यायचा असेल तर तुमची आमची जबाबदारी येणाऱ्या भविष्यकाळात असणार काँग्रेस पक्षाचे खासदार महाविकास आघाडीचे खासदार इंडिया अलायन्सचे खासदार हे जास्तीत जास्त प्रमाणात कसे निवडून येतील हा विचार येणाऱ्या भविष्यकाळात तुम्हाला आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी करावं लागणार आता उलट्या बाजूला अनेक गोष्टी या ठिकाणी सांगितल्या जातील कोण काय म्हणतं याचा विचार न करता आपण आपली भूमिका टाम ठेवूया आपण मी म्हणलं तसं आपली अस्मिता या निवडणुकीमध्ये लागलेल्या आपला आपला अभिमान या निवडणुकीमध्ये आहे आपला स्वाभिमान या निवडणुकीमध्ये आहे ते कुठल्याही परिस्थितीत खासदार म्हणून गेले पाहिजेत ही भूमिका आपल्याला या ठिकाणी स्वीकार लागेल आज भाजपची मंडळी येतील उद्याच्या भविष्य काळात या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अनेक भाषणं होतील पुढच्या काळामध्ये अमकं करतो तमकं करतो सांगितलं जाईल परंतु गेल्या दहा वर्षामध्ये केंद्राच्या माध्यमातून तुम्ही काय केलं याचं उत्तर तुम्ही देणं अपेक्षित या ठिकाणी असणार खताच्या किमती किती वाढवल्या आज सहा हजार रुपये आमच्या खात्यावर येतात डी पीचा दर काय वाढला हे प्रत्येक शेतकऱ्याला माहीत आहे युरियाचं टिक्क पंचेचाळीस किलो होतं ते चाळीस किलो झालं दर मात्र आहे तोच आहे ही वास्तवता आपल्या समोर त्या ठिकाणी आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा सरासर विचार केल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की भाजपनं गेल्या दहा वर्षामध्ये लुटायचं काम सातत्यानं सामान्य माणसाला लुटायचं काम सातत्यानं त्या ठिकाणी केलेलं नाही आज छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ स्मारक अरबी समुद्रामध्ये भूमिपूजन होऊन आज आठ वर्ष झालं काय झालं त्या स्मारकाचं त्याचं उत्तर भाजप त्या ठिकाणी देत नाही कोल्हापूरमध्ये येणार आहात मला जाहीरपणे भाजपच्या लोकांना या ठिकाणी सांगायचं आहे जाहीरपणे त्यांना मला जाब विचारायचा आहे ज्या भूमीमध्ये तुम्ही येणार आहात शाहू महाराजांचं नाव घेणार आहात शिवाजी महाराजांचं नाव घेणार गेले दहा वर्ष छत्रपती राजाराम महाराजांचं नाव एअरपोर्टला द्या ही मागणी आहे तुम्ही का केली नाहीत याचं उत्तर द्या आणि कोल्हापूरमध्ये पाऊल टाका तुम्हाला सभा घ्यायची असेल तुम्हाला या कोल्हापूरमध्ये यायचं असेल तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला अपेक्षित कोल्हापूरकर म्हणून या ठिकाणी असणार आहे फक्त निवडणीपुरतं शिवाजी महाराजांचा नावाचा वापर करायचा शाहू महाराजांचा नावाचा वापर या ठिकाणी करायचा आज आपण बघतो गेल्या पाच वर्षामध्ये या राज्यातल्या मग भगतसिंग कोशियारांपासून असेल महात्मा फुलेंचा अपमान असू दे सावित्रीबाई फुलेंच्या बदलची वक्तव्य असू देत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळावरची वक्तव्य असू देत शाहू महाराजांच्या बदलच्या संदर्भातल्या असू देत या सगळ्या गोष्टी या मंडळींनी सातत्यानं केला जो इतिहास आहे तो इतिहास बदलण्याचं काम ही मंडळी करतात या देशामध्ये महात्मा गांधींची जयंती आणि पुण्यतिथी गेले साठ सत्तर वर्ष आम्ही साजरी करत आलो किंवा या ठिकाणी मानत आलो पुण्यतिथीला त्यांचं स्मरण करत आलो जयंतीला त्यांचे आभार मानले की अहिंसेच्या मार्गाने आम्हाला स्वातंत्र्य महात्मा गांधींनी या ठिकाणी दिलं परंतु दुर्दैवानं गेल्या दहा वर्षामध्ये याच देशामध्ये नथुराम गोडसेंची जयंती साजरी होते याच्यासारखं दुर्दैव कुठलं नाही याच्यासारखं दुर्दैव कुठलं नाही आणि उघड्या डोळ्यानं आम्ही हे बघतोय आम्ही हे पाहतोय ज्या महापुरुषांना जी ट्वेंटीचं संमेलन देशा या देशामध्ये झालं जगातले सगळे पंतप्रधान राष्ट्र अध्यक्ष आले कुठे गेले महात्मा गांधींना अभिवादन करायला दिल्लीला या ठिकाणी गेले महात्मा गांधींची ओळख पुसू शकत नाही एवढं कर्तृत्व कर्तृत्व आदरणीय महात्मा गांधींचं या ठिकाणी परंतु हा इतिहास पुसायचं काम ही मंडळी करतायत नवा इतिहास समोर ठेवण्याचा प्रयत्न या मंडळींच्या माध्यमातून होतोय आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे महाराष्ट्र ही संतांची भूमी राहिलेली आहे महाराष्ट्राला नेहमी इतिहास राहिलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास राहिलेला आहे शाहू महाराजांचा इतिहास राहिलेला आहे हा इतिहास होता म्हणून या भूमीनं भूगोल घडवायचं काम प्रामुख्यानं केलेलं आहे हा इतिहास पुसण्याचं काम ही मंडळी सातत्यानं करतायत आपल्याला इतिहास जपायचा आहे ह्या इतिहासाला पुढं घेऊन नव्या पिढीला साथ घालायची आहे नव्या पिढीला या ठिकाणी प्रोत्साहित करायचं आहे आणि हे करण्याची वेळ या लोकसभेमध्ये आलेली आहे ही जबाबदारी आपली असणार आहे आज महाराज हे आपले उमेदवार आहेत ही निवडणूक जनतेची निवडणूक आहे मी गेले सातत्यानं महिनाभर सांगतोय ही निवडणूक भाजप विरुद्ध जनता अशी निवडणूक आहे जनतेनं ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि येणाऱ्या भविष्यकात जनताच या निवडणुकीच्या माध्यमातून जो काही महागाईचा मार आहे जो भ्रष्टाचाराचा मारा आहे इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून पैसे गोळा करण्याचं जे काय षडयंत्र या देशानं पाहिलं या सगळ्याला उत्तर देण्याची भूमिका आपल्याला स्वीकारावं लागेल आज निवडणुकीला आम्ही जातोय मागच्या दोन अडीच वर्षामध्ये आदरणीय उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा जयंत पाटील साहेब असतील या सगळ्यांच्या माध्यमातून महाविकास आघाडीचं सरकार थोरात साहेब असतील आम्ही या ठिकाणी चालवलं वीज दराच्या बाबतीत आत्ता मात्र सरकार बदलल्यावर आपल्या लक्षात आलं असेल की वीज दरामध्ये जयंत पाटील साहेब वाढ 300 तीनशे युनिट आज एखादा वापरत असेल आज घरी जाऊन बघा जे जे